हो, सगळाच घर होतो.
अगदी द्राक्षाच्या घडाप्रमाणे दिसणारा हा स्क्रीनवरचा अतिशय सुंदर असा आंबा जो पूर्णपणे घसामध्ये येतो, हा प्रामुख्यानं आम्रपाली या नावानं ओळखला जातो. आपण जर आंब्यामध्ये अतिउत्पन्न देणाऱ्या जातींचा जर थोडासा विचार केला तर त्याच्यामध्ये नक्कीच आम्रपाली ही जात प्रामुख्याने येते असं म्हणायला हरकत नाही. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की अगदी तीनच वर्ष वयाचं असणारं हे झाड आहे. या झाडाची उंची मी दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करतो, किमान साधारणपणे तीन ते साडेफूट साडेतीन फूट आहे. पण असं जरी असलं तरी याला येणारं हे जे उत्पादन आहे हे भरगच्च आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, अगदी द्राक्षाच्या घडासारखे घड या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. अगदी कैरीचं वजन जर पाहिलं तर केशरपेक्षा या ठिकाणी थोडा आदर्श वजनाला असतो, आकारानेही थोडासा लांबट मोठा आहे आणि उत्पादनाच्या बाबतीमध्ये नक्कीच खूप आदर्श आहे. तर अशी एक चांगली जात आपण सर्वांनी आपल्या बागेमध्ये नक्कीच लावायला हरकत नाही.